ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 taas यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. शनीभक्त वाहतूक कोंडीमध्ये अडकले आहेत. राहता तालुक्यातील कोल्हार इथे वाहतुकीची मोठी कोंडी झाली आहे. शिर्डी शिंगणापूर मार्गावरती वाहतुकीची कोंडी झाली आहे. शनी अमावस्येनिमित्त शिर्डीवरनं शिंगणापूरकडे जाणारे ट्रॅफिक जॅम झालंय. यामध्ये सर्व शनीभक्त अडकले आहेत. कोल्हार येथील प्रवरा नदीवरती असणाऱ्या एकेरी वाहतुकीमुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. दरम्यान शिंगणापूरकडे जाणाऱ्यांची आज मोठी गर्दी या ठिकाणी बघायला मिळते. मात्र त्यांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. वृत्तसंकलन विभाग, c 24 taas, शनी शिंगणापूर.